मोसंबीच्या बागेमध्ये मित्रांनो. तुमच्याकडे मोसंबीला काय भाव आहे ते कमेंट करून जरूर सांगा, कारण आपल्याकडे मोसंबी आहे. जर तुमच्याकडे चांगला भाव असला तर तिकडे <laughs> नेऊन विकता येईल आपल्याला. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जे व्यापारी आपल्या बागेमध्ये येतात ते काय भाव मागतात ते बी कमेंटमध्ये सांगा, आहे का नाही. तर अशा पद्धतीनं म्हणजे तुमच्याकडे काय आहे, आमच्याकडे काय भाव आहे. तर आमच्याकडं सध्या जे चालू आहे की काही बत्तीस हजारांसोबत चालू आहे, काही पंचवीस नाही आहे. परत तुम्हाला सांगतो काही बेचाळीस हजारां झाले तर ते दीपावलीला दीपावलीला नाही म्हणजे दहा नोव्हेंबरला तोड आहे, असं ते काही चालू सध्या. तर तुमच्याकडे बी काय भाव आहे ते मोसंबीला ते पण सांगा, कमेंट करून जरूर सांगा मित्रांनो, कारण त्याचा फायदा आम्हाला होईल. तुम्हाला आपली मोसंबी पण तवर दाखवतो मी. चला तवर मोसंबी बघू आपण कशी आहे. आता हे जे लागलंय मित्रांनो, हे माल लागलेला आहे, ठीक आहे नाही. या अशा पद्धतीने आपली मोसंबी सध्या हे बघा कसा माल आहे, पहा साईज पण चांगली मित्रांनो बघा. आता थोडा पिवळसरपणा यायला लागलाय, काय करता त्याला आता इलाज नाही, आहे का नाही. हे आमचा काळ आहे कळ्या. काय मित्रांनो, आपण आलो होतो शेतात आणि बसलो थोडा आराम करीत, तर म्हणलं चला थोडंफार आपण बी जरा मोसंबीचं मार्केट बघू, तुमच्याकडे काय चाललंय काय नाही ते बी समजेल. आता आमचा काळ्यानं आम्ही दोघं सोबतच आहे आज. <laughs> धरते काय धरतो काय धावणे. चला या मित्रा हो, कमेंट करा जरूर जरूर सांगा. अरे बाबा अरे बाबा नको ना रे बाबा, नको ना रे काळ्या. आता सध्या आपण मोसंबीच्या बागेमध्येच मित्र बसलोय, अजून काय आपण मोसंबी दिली नाही. आता पाच नोव्हेंबर नंतर आपल्याला द्यायची आहे, पाच नोव्हेंबर नंतर बघू आता काय होतंय, की नाही. ए यांना लय मस्ती लावली मित्र हो, ही बघा कसं करतो हे आमचं कुत्रं लईच ते लगेच अंगावर चढत आहे. तुमच्याकडे काय भाव मागतात व्यापारी हे पण सांगा, कारण आमच्याकडे आता बऱ्याच सुधारणा झाल्या मालामध्ये पण आपलं भावामध्ये. पण आता काय आहे की बुवा तुमच्याकडे काय आहे आमच्याकडे काय रेट आहे समजा ते समजलं. काय होतंय की बागवान येतात चक्कर मारतात, पण आता त्यांचं कसं राहतं व्यापार लोकांचं की चला दोन तीन पैसे कमी जर मिळाले तर उलट त्यांचा फायदा आहे, आहे का नाही. म्हणजे त्यासाठी का बुवा तुम्हाला विचारू राहिलो तुमच्याकडे काय भाव आहे काय नाही ते पण कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि मोसंबीचं काय झालं मित्रांनो, सध्या ह्या वर्षी काय झालं की बाबा पाऊस जादा झाला आणि त्याला काय झालं की बाबा जे काळे जे डाग आहे ते पण जादा पडले काही काही ठिकाणी. आता तुम्हाला मोसंबी दाखवतो मी कसं काय सध्या, कारण आपण इथंच बसले बागेमध्ये. हे बाय अशा पद्धतीनं आहे. आता थोडं पिवळापणा यायला लागलाय, ठीक आहे नाही, काही तसंही काही असे काही हे असं व्हायला लागले. याला काय झालंय कोण डास लागलाय, डासामुळं खराब झालाय मित्रांनो. तर हे बघा असं पोटामध्ये चांगला हिरवा माल राहत आहे, काही पिवळा आहे, काही काही झालाय. हे अशी गच भरले झाडं, झाड वाकून चालले मित्रांनो, एवढं माल आहे त्याला. पण काय करा आता भावाचं सध्या असं झालंय, आता वाढली जरा जराशी बाजार सुधारलाय जरा मोसंबीचा. तुमच्याकडे त्यासाठी विचारलंय तुमच्याकडे काय भाव मिळते मोसंबी काय नाही, ठीक आहे नाही. हे बघा असं माल आहे बघा सध्या. तर हे एक अर्ध जे फळ होतं ना मित्रांनो, हे काय होऊन जाते, हे असं एखादा अर्धा निघत आहे. पण आपल्याकडे कसं आहे, गळ नाही काय नाही. आता बरेच दिवस म्हणजे जवळजवळ आपण आठ नऊ महिने थांबलोय आता, आहे का नाही. आता हे गवताचं काय मित्र, जर गवत नाही ठेवलं ना तर गळ होती, त्याच्यामुळे गवत ठेवावं लागत. आता गवत कसं आहे, ज्यावेळेस आपली थंडी सुटन त्यावेळेस मग आपण गवत काढणार आहे. हे गवत सगळं कटराच्या साहाय्याने काढून घेऊ ज्यावेळेस. पण आता कसं आहे की सध्या थंडी नाही, पाऊस पण चालूच आहे अजूनही. पाऊस बी काय यंदा दम खायला मित्रांनो, ते ना लय परेशानी लावली, काय सांगा तुम्हाला. आता कांद्याची रोपं टाकीले ना त्याचं पण लय परेशानी, म्हणजे कांद्याची रोपं बी नाश होतो काय कोणा अशी परिस्थिती झाली. इतका पाऊस म्हणजे रोजच पाऊस पडतोय, काल बी पाऊस झाला होता आमच्याकडे. तर या अशा पद्धतीनं आता हाही बगीचा मित्रांनो, हजार झाड आहे. आणि त्याच्यामध्ये जे <laughs> आता तुम्ही जर पाहिलं गवत पहा केवढं आहे का. तर तुमच्याकडे बी काय भाव आहे मोसंबीला ते बी सांगा जरूर, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईबर करा. आता काय मित्रांनो, आज काय होतं, दिवसा लाईट नाही, आता रात्री लाईट आहे, आठ दिवस रात्री लाईट आहे. आता पाणी सध्या उसाला चालू आहे, आता तेच बघायचं बदलायचं. आता घरी जायचं टाइम झालाय, आज काही काम नव्हतं. आता ही कुत्र्याला भाकर आणली, कारण कुत्रं शेतात राहते, त्याला भाकर बिकर टाकली. पण आता मग घरी निघायचं त्याच्या आधी पाणी बिणी बदलून घेऊ. तुम्हाला पण दाखवतो तिकडे ऊसामध्ये, जसं मोसंबी दाखवली तुम्हाला तर तसं ते बी दाखवतो. ऊस तिकडं आहे आपला दोनशे पासष्ट आहे, पुरा साडे दहा एकर ऊस आहे.
आणि विशेषतः काय मित्रांनो, यंदा पावसानं जे आहे ना आता म्हणजे खऱ्या अर्थानं पाऊस बंद व्हायला पाहिजे होता. म्हणजे एवढी नुकसान चाललेली ना. आता जे कापसं बिपसं जे वेचाची कामं चालू आहे टोटली कापूस म्हणजे आता काल थोडा आला पाऊस, म्हणजे चांदणे तुम्हाला लागल्या बंद झाला. आज पण वातावरण आहे त्याचं, आज बी काही सांगता येत नाही काय होईल. म्हणजे असं पावसाचे ना इतकं म्हणजे ह्या वर्षी इतकं प्रचंड धुमाकूळ घातलं त्यांना, सुरुवातीला कमी होतं, नंतर इतकं पडलं की बस. आता मोसंबीचं तुम्हाला सांगतो, जे काही गळी झाले या वर्षी मोसंबीची जी नुकसान झाले या सततच्या पावसाने जादा झाले. म्हणजे पाऊस सतत राहिला चालू झाला तर सतत ओल राहिली जमिनीमध्ये, आणि ते ओल्यामुळं काय झालं की ते मोसंबीची जादा गळ झाले आणि काळे डाग पण पडायला लागले, हे की नाही. तर मित्र एक दुसरी एक गोष्ट आहे की बुवा जे कमेंट बी करा, आणि मी सांगितलं ते की बुवा तुमच्याकडे काय भाव मिळतो ते, आणि नवीन असला तर सबस्क्रायबर पण करा जा चॅनलला, कारण आपलं चॅनल शेतकऱ्याचेच हे मित्र हो. <coughs> चला आता मी तुम्हाला तिकडं ऊस पण दाखवतो, तसं तुम्ही कमेंट करा मोसंबीची काय भाव काय नाही मिळतंय आहे का नाही. तर तुम्हाला तिकडं आता ऊसाकडे बी नेतो, कारण मला पाहिजे पाणी भरले की नाही भरले, ऊस बदलून टाकायचंय रातची, कारण रात्री मोटरी चालू आहे. चल रे काळ्या चाल उठ, काय बसलाय, चल चल भाऊ. तर हे असं मित्र हे असं नवती पण फुटायला लागले बा झाडाला, आहे का किती नवती फुटले आहे का, अजून माल पण आहे आणि नवती पहा कशी काढली त्यानं. काय अवघड समस्या यंदा, काहीच समजा काय चाललंय. त्याच्या त्या डुकरांना अशी घाण करून ठेवली इथं, सगळं उकरलंय डुकरांना. हे पहा अशी मोसंबी मित्र बघा, म्हणजे क्वालिटी एकदम चांगली आहे बघा, किती किती फळ आहे असं, किती मोठं फळ आहे बघा. पण यंदा काय झालंय, मार्केट असं टिकून राहीना मोसंबीचं, काही खाली येते वर जाते, खाली येते वर जाते, काही समजा ना शेतकऱ्याला, परेशान झालोय आम्ही. तसं तर सगळ्याच मालाला भाव नाही म्हणे यंदा, सगळी दिवाळीच वाढली आपली, शेतकऱ्याच्या मालालाच भाव नाही. यांचे खतं बितो पहा ना कशी गप्पा गप गप्पा गप वाढते, वर्षात तर दोनदा खताची भाव वाढते मित्रांनो, काय सांगा. बघा हे माल कसा आहे, वर्षात दोनदा खताची भाव वाढते, पण आपल्या शेतकऱ्या मालाची नाही. आता भाव सुधारले मोसंबीचे, म्हणजे आता जवळजवळ बत्तीस हजार घेऊन राहिले, काही पंचवीस बत्तीस तीस बत्तीस पंचवीस हजार असे सौदे चालू झाले. परत दहा नोव्हेंबरचे जे सौदे दहा तारखेला, तर ते बेचाळीस हजार पाचशे सौदे झाले. म्हणजे असे काही चालू आहे सध्या. पण आता तुमच्याकडे काय झाले, तुम्हाला काय मागतात ते पण सांगा, आहे का नाही. कारण आपले फेसबुकला जास्त फॉलोअर्स जे आहे ना मित्रांनो, ते फक्त मोसंबी उत्पादक आहे. आता इकडे कसं आहे, आपण यूट्यूबला जर ज्यादा हे करत नाही.
हे बघा हे मिरग्या, आता ह्यो मिरग्या माल आहे मित्र. ह्यो कधी लागलाय? जून मध्ये पोस पडल्यावर हे मिरग्या लागेले. बघा असं गवत, गवत म्हणजे गवत आहे मित्र, गवताचं विशेष नाही, असं गवत आहे बा. <laughs> चाल रे कळ्या, चला पाणी बघू मित्र, इथं भरलंय की नाही भरलंय. ऊसाचं बी एकदा ऊस दाखवतो तुम्हाला. हे बघ, ही लावगड आहे, हे आपण जानेवारीत लावलेलं ऊस आहे. हे दुरीचं ऊस आहे, दुरीची एक वेळेस तुटून गेलेला आहे, आता दुसरी बार आहे. तर ह्यो गेल्यानंतर आता आपल्याला इथं केळी लावायची आहे, केळी लावायची आहे तिथं. इथं आपण केळी लावणार आहे मित्र. आता केळी आता इथं आपण आजच सीडचं बियाणं बुक केलेलं आहे. हे दीड एकर पुरं मोडायचं समजा, हे दुरीचं ऊस आहे, तर तरी बी आपला साडेआठ एकर ऊस राहतोय, म्हणजे दहा एकर ऊस आहे आपला टोटली. बघा कसं वाढलाय ऊस बी जबरदस्त आहे, दोनशे पासष्ट आहे. तर याला रातची पाणी लावतोय आपण, असं रातची पाणी लावायला अशी नळीची पद्धत केलेली आपण. तीन तीन नळ्या काढल्या एक एक सरीला आणि मध्ये लोटून पण घेतलेला आहे. आता ही लावगड आहे, ही दुरी आहे, म्हणजे ही पहिल्या वेळेस एक वेळेस तुटून गेलेली आहे, तर तिला मोडायचं आपल्याला आणि केळी लावायची. आता जाई नसते आपल्याला डिसेंबर एंडिंगला जात आहे, आता आपल्याला फेब्रुवारीला पाच फेब्रुवारीला केळी लावायची, म्हणजे असं आपलं नियोजन आहे. हे बघा इथं इथं नळ्या चालू आहे मित्रांनो आपले. आता हे भरलंय की नाही भरलंय तेच बघायचे आपल्याला. चाल काळ्या, आता आज शिरून पाहा लागेल, काय करता. हे असा ऊस, ऊस लय रपास आहे तुम्हाला सांगतो. पोसलेला बी बघा कसा आहे, पोशेल बी चांगला आहे. म्हणजे दहा साऱ्याला पाणी लावलं होतं आपण रात्री, दहा साऱ्याला पाणी लावले ऊसात. आता रात्री आठ दिवस लाईन राहते, दिवसा आठ दिवस राहते. दिवसा असली का मग आपण उभं राहून पाणी भरतो समजा, मग खोऱ्यान पाणी द्यायचं, कारण रातची शक्य नाही मित्रांनो. आता याच्यात येणं सोपं वाटत नाही, एक तर भे वाटते, डुकरं आहेच, बिबटे आहेच, आहे की नाही, त्याच्यामुळं जास्त नको, म्हणजे त्याच्यापेक्षा आपलं दिलं लावून असं येऊन बघायचं बुवा, भिजलं तर बुजूक बदलून टाकायच्या, दुसऱ्या सऱ्याला लावून द्यायचं.
हेच चालत आहे. कारण इकडं बिबट्याचं आमच्याकडले धमाकुल आहे. बिबट्या म्हणजे काय सांगा तुम्हाला, कोणाची वासरं खाय, कोणाचं काही खाय, चालूच आहे. आता थोडं पडलंय वाटतं, इकडे वारा आलंय, वाऱ्यानं जरा हे झालंय. हे टोटल साडे दहा एकर ऊस आहे मित्र असा. ते दुरीचं तुम्हाला दाखवलं ते दीड एकर आणि हे साडेआठ एकर, आपलं नऊ एकर, म्हणजे असं साडे दहा एकर ऊस आहे. मला वाटतं भिजलंय आता हे, तिला आता बदलाच लागणार हे. हे इथं हे पण भिजलंय, ती सरी भिजली पण खालून बघू आता. दहा अकरा सऱ्याला हाय पाणी तर खालून बघता येईल, है का नाही. मध्ये दांड आहे एक, हे आहे ते. हम्म, भिजलंय, बरंच भिजलंय वाटतं. हम्म. हे काय असं आहे. भिजलंय. एक दोन इकडून आलो, कोणी गवतामुळं काही दिसेना बा मित्र. हम्म. तीन तीन एक चार एक पाच एक सहा एक सात एक आठ एक नऊ आणि एक दहा. दहा सऱ्या भिजले, म्हणजे दहा सऱ्याला पाणी पोहोचले आपले. आता तिथून काय करू आपण, अकरा लावले आता. ही एक सरी पहा भिजली की नाही भिजली, काय नाही, जरा राहिली वाटतं अजून. आणि हे दहा भिजले. चल रे अरे ठीक आहे. हे असं पाणी जादा घेतं मित्र होते, पण मग लय दिवस पाणी घेत नाही. आणि तसं आपण खोऱ्यानं वरून पाणी दिलं का ते जर पटापटा भिजत आहे, पण मग पाणी लवकर येते, असं होतंय.
काळ्या, अय काळ्या, आमचं कुत्रेच नाव काळ्या आहे मित्रांनो. बरं आहे, आपल्या सोबत राहिले जरा भीती वाटत नाही, आहे का नाही? एक आधार राहतो. काही असं प्राण्याचं भीती वाटते, दुसरं काय ऊसामध्ये. पण एखादं डुक्कर म्हणा, आता बिबट्या, बिबट्या म्हणलं तर अवघड आहे मित्रांनो. बिबट्याचं आहेच आमच्याकडे. हे असं ऊस, ऊस म्हणजे इतका सुपर आहे ना मित्रांनो, म्हणजे आपण दोन डोस दिले ह्याला ऊसाला, असं आहे. म्हणजे दोनशे पासष्ट आहे आणि दोन डोस दिले ते. यंदा जरा म्हणजे म्हणा असं इतकी आपली मेहनत, फक्त दोनदा मेहनत केली ती याची. ठीक आहे, आता हे काय करू मित्रांनो, याचं पाणी बदलून घेऊ. आणि हे दहा सारे भिजले आता, रातची लाईट आहे, रात्री पाणी लावून दिलं ते नळ्याला. आता त्याला ज्या नळ्या तुम्हाला दाखवले मी कशी सिस्टीम आहे त्या नळ्याची. पण दिवसा कसं आहे, दिवसा काही वाटत नाही. आता रात्री एवढ्या ऊसात शिरायचं म्हणजे अवघड आहे ना, शिरता यायचं म्हणजे भीव वाटतंय. त्याच्यामुळे रात्री आपलं पाणी लावून द्यायचं. असं तिसरा पार आपलं आलो किंवा सकाळी जरा आलो शेतात तर मग आपलं चक्कर मारून भिजलं की नाही पाहायचं आणि नंतर बदलून टाकायचं. असे उद्योग चालू आहे आपले शेतकरी लोकांची, काय करता. आणि नवीन असले मित्रांनो तर व्हिडिओला लाईक बी करा आणि सबस्क्रायबर बी करा बरं का. विनंती तुम्हाला की या शेतकऱ्याच्या व्हिडिओला सबस्क्रायबर करा, लाईक करा. हे पहा, ही सरी राहील आता इथं, हे बघा इथं लोक चालू आहे पाणी, समजा तिकून आपण ईद लोक आलोय. आता ही सरी आपल्याला चालू ठेवावं लागेल, ही नळी. आता याच्या पुढे आपल्याला दहा नळ्याला पाणी लावायचं. पण मग ते पाणी कसं लावायचं मित्रांनो, की बुवा आपल्याला आता आडीबेरी बंद करावं लागते, आहे की नाही. मग ते पाणी लो ह्या बंद करावं लागते आणि मागच्या पुढच्या चालू करावं लागते हे दहा, म्हणजे याला चालू होऊन जाईल पाणी, ठीक आहे नाही. तर पावसाचं काय चालूच आहे, येतंय जातंय येतंय जातंय, काही समजा ना. चला मित्रांनो, आता काय खोरं आपली वाट पाहत आहे, आहे का नाही. कारण ते हातात घेतल्याशिवाय तर आता हे शक्य नाही आहे. आता तुम्हाला संग खूप गप्पा झाल्या असत्या, आपले बोललो बी असतो आपण, पण नंतर भेटू आता, काय करता, कारण हे केल्याशिवाय पर्याय नाही, ठीक नाही. फक्त जात जाता सर्वांना विनंती की सबस्क्रायबर करा चॅनलला, लाईक करा व्हिडिओला. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू पुन्हा परत.